श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे घटस्थापना, म्हणजे हा व्हिडिओ कालचा आहे. काल घटस्थापना केली आणि कालचा व्हिडिओ आज येत आहे तुम्हाला. तर बघा, सर्वात अगोदर आई तुळजाभवानीचा अभिषेक करून घेतला. आमची कुलस्वामिनी हे आई तुळजाभवानी आहे. आणि त्यानंतर बघा, दोन नागवेलीचे पानं ठेवायचे असतात, त्यावर अक्षदा ठेव ठेवणं तांदूळ ठेवून आई तुळजाभवानीला विराजित करायचं. आणि त्यानंतर घटात बघा एक सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळदी कुंकू आणि फूल अर्प टाकायचं. आणि त्यानंतर परत पुन्हा नागवेलीची पानं पाच ठेवायची आणि त्यावर पानाची माळ करायची, कारण पहिली माळ ही नागवेलीच्या पानाची असते. प्रत्येक पानाला हळदी कुंकू लावायचं.
आणि आज लवकरच पाऊस यायलाय.
त्यानंतर बघा केला मी शाबू, कारण साबुदाण्याची खिचडी केली होती काल उपवासासाठी. परत पुन्हा आई तुळजाभवानीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवला.
बघा,
आणि पाऊस भरपूर येत होता, कारण पाऊस हा बंद व्हायचं नावच घेत नव्हता. भरपूर पाऊस येत होता.
लवकरच पाऊस यायला लागलाय.
कारण बघा की घटस्थापना आणि पाऊस काय बंद व्हायचं नावच नाही. छान असं पूजा करून घेतली, नैवेद्य घेतला आणि बाहेर पाऊस चालू होता म्हणून म्हणलं काय बघावं पाऊस कसा आहे म्हणून बाहेर गेली. तर सगळी काही माझी घटस्थापना करून घेतली मी आणि नैवेद्य दाखवला. बघा, आई तुळजाभवानीला दूध साखरेचा पण नैवेद्य दाखवला, कारण आईला खूप दुधाचे पदार्थ आवडतात. त्यानंतर दही आणि साबुदाण्याची खिचडीचा नैवेद्य दाखवला. दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे, आणखीन केला नाही पाठ. परत संध्याकाळच्या टायमिंगला म्हणजे चार पाचच्या टायमिंगला करणार आहे. तर सर्वात अगोदर आरती करून घेणार आहे. आता आरती करून घेतली, देवपूजा झाली, आरती करून घेतली आई भगवतीची. घटस्थापना करून दिवा लावून आरती केली आणि परत नंतरही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर चालतो, कारण अगोदर सगळं काही करून नैवेद्य वगैरे दाखवून आरती करून पुन्हा नंतर पाठ करायचा. तर बघा सगळी काही माझी पूजा झाली, छान असे नैवेद्य दाखवला. आई तुळजाभवानी खूप छान असे दिसते.
सगळी पूजा करून झाली माझी. आरती.
तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. भेटूया अशाच उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आई भगवतीची सेवा सर्वजण करा. सर्वांवर आई भगवतीचा आशीर्वाद राहो हीच आई भगवतीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओचा एंड करते. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.